नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय मग कसे आहात तुम्ही? मस्त ना? आणि हे हिरवळ वातावरण पाहिल्यानंतर कोणाला छान वाटणार नाही सांगा बरं. आम्ही निघालो आहे देवीच्या दर्शनाला, फुल फॅमिली. सो तुमच्यासोबत कालच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलंच होतं, काही व्हिडिओज पेंडिंग होते, सो ते तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. आणि त्याप्रमाणेच मी हा नवरात्रीतील सातव्या माळ्याचा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. गावाकडचे हे मोकळे रस्ते किती छान वाटतात, दोन्ही बाजूला हिरवळ आणि मधी हा मोकळा रस्ता. याचसोबत आम्ही देवीची गाणीही लावली होती, खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. मध्येच रस्त्यात पहा, आम्हाला कुणीतरी अडवलं. कुणी आता हा विचार तुम्ही करतच असतान, तर जास्त विचार करू नका. गावाकडे कोण होणार आहे या मेंढीशिवाय. मग काय, त्यांच्या मालकिनीने त्यांना साईडला केलं आणि आम्हाला आमचा रस्ता मोकळा केला. गावाकडचं हेच वातावरण मला तरी खूप आवडतं. बाकी काय, देवीची गाणी ऐकत ऐकत आमचा प्रवास चालूच होता, गप्पा चालू होत्या गाडीमध्ये. आणि इथे पहा, थोडं पुढे गेल्यानंतर एक छोटंसं ओढा लागला आम्हाला. सो तिथे मला अनु म्हटला की काकी ही व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढल्यावरती खूप छान होईल. सो मी तेही कॅप्चर केलं. आणि जी देवीची गाणी ऐकली होती त्यातलं एक गाणं मला भरपूर आवडलं, ते तुमच्यासोबत शेअर करते. मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. कसा वाटला हा माझा गाण्याचा छोटासा प्रयत्न, नक्की कळवा कमेंटद्वारे. इथे बघा सगळेजण आलेले आहेत आमचे फॅमिलीमधले आणि अजून बरेच जण यायचे बाकीसुद्धा आहेत, पण तोपर्यंत म्हटलं देवीचं दर्शन करून घ्यावं म्हणून आम्ही पुढे निघालो. आणि मला एक तुम्हाला विचारायचंच होतं की काही मुलं कसे शांत असतात काय माहिती. इथे पहा माझी दोन्ही मुलं इतकी करामती आहेत, थोडंसुद्धा शांत चालवत नाही त्यांना. आता इतक्या रांगा होत्या त्याच्यामध्ये अगस्त्य आणि बर्फी दोघेही या जे पाईप्स होते त्याच्यावरती चालत चालतच त्यांनी पुढचा प्रवास केलेला आहे. आणि सो इथे मंदिरामध्ये चेंजेस झालेले तुम्हाला दिसतच असतील. तुम्ही जर पाहिली असेल माझी पहिली व्हिडिओ, ह्याच देवीच्या दर्शनाला आलो होतो आम्ही पहिल्यांदा साळवण देवीला दोन वर्षापूर्वी. सो त्यावेळेसची व्हिडिओ माझी खूप छान viral गेली होती आणि तिथे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की इथे खूपच चेंजेस झालेले आहेत. आणि आता देवीचं दर्शन म्हणल्यावर नवरात्रीमध्ये या मंदिराला छान असा कलरसुद्धा दिला होता, त्यामुळे खूपच मस्त वाटत होतं इथे. आणि मग काय, थोडेसे फोटोज तर क्लिक केलेच पाहिजेत, म्हणूनसाठी हे छान छान फोटोज क्लिक केले. आणि जर तुम्हाला ती व्हिडिओ पाहायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंकसुद्धा देईन.
सो तुम्ही त्या दोन्हीही व्हिडिओ पाहू शकता. आणि नंतर मस्त असं दर्शन करून घेतलं. ह्यावेळेस मी मोबाईल ठेवून दिला, कारण मला मनापासून देवीसमोर हात जोडून आशीर्वाद घ्यायचा होता. मंदिरातून बाहेर आल्यानंतर इथे पहा नारळ फोडला कारभाऱ्यांनी आणि त्यानंतर नारळ फोडल्यानंतर मुलांचीही नारळ पाणी पिण्याची शर्यतच सुरू झाली, मी आधी मी आधी करून. मग काय दोघांनाही नारळ पाणी दिलं त्यांच्या पप्पांनी. आणि त्यानंतर इथे पहा शेजारीच महादेवाची पिंड आहे. सो तिथेही भरपूर चेंजेस केले, पूर्वी असं नव्हतं. सो तिथेही खूप छान वाटलं, एकदम भारी असं संगमरवरीचा हे केलेलं आहे खाली आणि त्याच्यावरती ती पिंड मांडली. सो खूप छान वाटलं, तिथे दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आम्ही इथे पहा या मंदिरातील दीपस्तंभाजवळ आलो. इथे ते खरूज नायटा वगैरे ओवाळून तिथे चिटकवतात म्हणे. सो यावेळेस ती कामगिरी आईंच्या ऐवजी तात्यांनी पार पाडलेली आहे आणि तात्यांनी आमच्या सर्वांवरून ते खरूज नायटा वगैरे ओवाळून तिथे चिटकवला. तिथे दर्शन केलं आणि तिथे दीपस्तंभाच्या इथे तेलही ओतलं त्या दिव्यामध्ये. आणि त्यानंतर इथे दर्शन केल्यानंतर इथे पहा आम्ही आलो देवीच्या मंदिराच्या अगदी समोरच होम आहे आणि त्या होमच्या समोर या पाच परड्या दरवर्षीप्रमाणे ठेवलेल्या होत्या. या परड्यांमध्ये आपल्याला गहू आणि पीठ असं द्यायचं असतं. असो त्याच्यासाठी आधी मी सगळ्यात आधी त्या परड्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर त्या परड्या भरायला सुरुवात केली. बर्फी आणि अगस्त्य मागेच लुडबुड करत होते आजी आणि आई काय करतात हे पाहण्यासाठी.
परड्या भरून झाल्यानंतर मी सर्व परड्यांना एकत्रित असा नमस्कार केला. थोड्या वेळ तिथे बसलो आणि नंतर म्हटलं की चला भूक लागली, आपण सगळेजण बाहेर जाऊन जेवूया, म्हणून आम्ही निघालो. तर अगस्त्य पहा, हे मागे जे द काका वगैरे बसले ते वाजवत होते, त्याच्यावर थोडासा डान्स केला. नंतर फायनली आम्ही तिथून मंदिरातून बाहेर आलो. मी थोडंसं शूट घ्यायचा प्रयत्न केला पण ते तेव्हाच थांबले. नंतर हे पहा, तुम्हाला देवीची मूर्ती दाखवायची होती, आतमध्ये शक्य नाही झालं. इथे पहा लाईव्ह दर्शन बाहेर दाखवतात, सो त्याच्यावरती मी फोकस करून तुम्हाला देवीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. नंतर जे ताट आम्ही घेतलं होतं देवीचं, सो ते ताट दिलं आणि त्याचे पैसेही द्यायचे होते. ह्या काकांनी आमचा आम्हाला नारळ पिशवीत भरून दिला आणि त्यानंतर त्यांचे पैसे दिले. आता ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायला पाहिजे म्हणून मी आणि कारभारी आम्ही दोघेही निघालो. इथे पहा फळांमध्ये मी केळी घेतली आणि नंतर मुलांसाठी थोडासा चिवडा घ्यायचा होता. इथे पहा दगडांमध्ये चप्पलही घातली नव्हती, तसंच चालत होते. कारभाऱ्यांना काहीच वाटत नव्हतं ह्या चालण्याला, पण मला खूपच असं म्हणजे टोचल्यासारखं वाटत होतं. पण काही नाही, ते म्हणे ॲक्युप्रेशर होतं छान छान असं. सो मुलांसाठी चिवडा आणि उपवासवाल्यांसाठी गुडदाणी घेतली आणि त्यानंतर आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर पहा तर बाहेरून तुम्हाला दाखवते किती छान दिसतंय हा व्ह्यू. नंतर इथे पहा एक आश्चर्याची गोष्टच घडली. ताईंनी सुद्धा मटकीचीच भाजी आणली होती आणि मी सुद्धा मटकीचीच भाजी आणली होती. मी लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केलंच होतं तुम्हाला, म्हणजे मागच्या वर्षीच्या, तर त्या व्हिडिओ त्यावेळेससुद्धा ताईंनी मटकीचीच भाजी आणली होती. मग म्हटलं ह्या वर्षी मी घेऊन जाते मटकीची, पण लकीली ताईंनीसुद्धा तीच भाजी आणली होती आणि आमच्या दोघींचीही भाजी मटकीची. आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केली आणि ह्यांनी सगळ्यांनी उपवासाचं जेवण केलं. नंतर अगस्त्य स्वतःच्याच शर्टाचे धागे काढून काढून उडवत होता. खूप मजा वाटत होती त्याला, सगळे हसत होते. बाकी मुलांचं असं चालूच असतं. इथे थोड्या वेळ थांबलो, म्हटलं आता चला जत्रात जाऊया, जत्रा फिरूया. मस्त अशा सगळ्या वस्तू पाहिल्या आणि काही घेतलं नाही असं होतं का आपण कधी गेल्यावरती. इथे थोड्या वेळ इकडे तिकडे फिरले, काहीच घ्यायचं नाही या हिशोबानेच, पण तरीही हे कप मात्र घेतलेच आणि मला घेतले. त्यानंतर सिद्धटेकसाठीही घेतले, म्हणजे मी बारा कप आणि तीन बशी असं सेट खरेदी केला. त्यानंतर मुलांनी मस्त एन्जॉय केला इथे आतमध्ये जम्पिंग जपांगमध्ये. मुलांना तर खूपच आवडतं जम्पिंग जपांग. जिथे खरं सांगू का, मुलांना असं एन्जॉय करताना पाहिलं ना की खूप मन प्रसन्न होतं आणि त्यांच्यापेक्षा जास्त आनंद आपल्यालाच होत असतो, बरोबर की नाही. चला आता निरोप घेण्याची वेळ आली आणि सर्वजण एकमेकांचा निरोप घेऊन आपापल्या प्रवासाला निघाले. आम्ही निघालो आहे आईंच्या माहेरच्या देवीच्या दर्शनाला. दरवर्षीप्रमाणे साळवण देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही मा आईंच्या माहेरच्या देवीच्या दर्शनाला जातो. सो ही जत्रा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे. असे आणि ह्यापेक्षाही छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.